तर मित्रांनो, तुम्ही आता जो ब्लॉग पाहिला तो आपला होता तिरुपती बालाजीचा ब्लॉग. याच्यानंतरचे पुढचे जे येणारे ब्लॉग आहेत, तिरुपती बालाजी, त्याच्यानंतर वेल्लोर, बँगलोर, मैसूर, बंडीपूर, उटी, कुन्नूर हा संपूर्ण जो आपण प्रवास केलेला आहे त्याचा एक एक पार्टमध्ये ब्लॉग येईल. त्याच्यामध्ये तिथे कसं पोहोचायचं, कुठे राहायचं, खायचं काय, हे संपूर्ण डिटेल माहिती असणार आहे. तिरुपतीचे दर्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपण तिरुपतीहून वेल्लोरचे गोल्डन टेम्पल पाहण्यासाठी निघालो. हे अंतर 110 किलोमीटर असून येथे पोहोचण्यासाठी आपल्याला 2 तास लागतात. हे मंदिर श्रीपुरम गोल्डन टेम्पल या नावाने ओळखले जाते. ऑगस्ट 2007मध्ये या मंदिराचे काम सुरू झालेले. सुमारे 7 ते 8 वर्षामध्ये हे काम पूर्ण झाले. मंदिराचा संपूर्ण परिसर हा 100 एकराचा असून मंदिर परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. मंदिरामध्ये 1500 किलो सोन्याचा वापर झालेला आहे, म्हणून या मंदिराला गोल्डन टेम्पल असे म्हणतात. बेंगलोर कर्नाटकामधील सर्वात मोठे शहर, ज्या ठिकाणी सर्वात जास्त IT company आहेत. या ठिकाणी कंपनी, शॉपिंग मॉल हे सोडून अनेक धार्मिक स्थळे देखील आहेत. त्यापैकीच एक ठिकाण म्हणजे इस्कॉन टेम्पल, जे की आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बेंगलोरमधील इस्कॉन टेम्पल हे जगातील सर्वात मोठे इस्कॉन टेम्पल आहे. राजाजीनगर बेंगलोरमध्ये हे मंदिर आहे. जन्माष्टमी दिवशी येथे अतिशय देखणा सोहळा साजरा करतात. मंदिरामध्ये प्रवेश करत असताना या ज्या टाईल्स आहेत यातील प्रत्येक टाईलवर आपल्याला हरे कृष्णा हरे रामा असा 108 वेळा जप करून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् रामनारायणं जानकीवल्लभम्। अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्।
रामनारायणं जानकीवल्लभम्। कौन कहता है भगवान आते नहीं? कौन कहता है भगवान आते नहीं? तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्णदामो।
इस्कॉन टेम्पलनंतर दुपारी आपण ईशा फाउंडेशन आदियोगी या ठिकाणाला भेट दिली. हे ठिकाण कर्नाटकामधील चिकबलापूर डिस्ट्रिक्टमध्ये आहे. येथे येण्यासाठी नियरेस्ट लोकेशन बँगलोर आहे. बँगलोरपासून याचे अंतर 70 किलोमीटर एवढे आहे. या ठिकाणाची विशेषता म्हणजे भव्य अशी शंकराची मूर्ती. येथे 7:15 वाजता होणारा लेझर शो अतिशय देखणा असतो. आणि मित्रांनो, या संपूर्ण ट्रिपमध्ये माझा सर्वात आवडता स्पॉट म्हणजे आदियोगी. मित्रांनो, हा आदियोगीचा एंट्रन्स आहे. येथे समोर भव्य अशी भगवान शंकराची मूर्ती आहे. या ठिकाणी संध्याकाळी 7:15 वाजता हा लेझर शो चालू होतो. आणि या मूर्तीच्या समोरच्या बाजूला 2-3 छोटे डोंगर आहेत, त्याच्यावर देखील लेझर शो दाखवला जातो. ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा.
Over 15,000 years ago, a being appeared, who he was, where he came from. The origins of this spectacular being were unknown. When Indians that no one had ever known or able to fathom, intensity allowed him to transcend his physical form. Only seven seekers remained, as they could not tear themselves. Of yoga. In it
हो. Best best. Har Har Mahadev.